शेगावात एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा. आम्रपाली बुद्ध विहारात त्रिशरण पंचशिलाचे पठण. शेगाव संपूर्ण देशात साजरा केला जाणारा एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन शेगावात उत्साहात साजरा केला गेला. यानिमित्त आम्रपाली बुद्ध विहार समितीद्वारे आम्रपाली नगर येथे बुद्ध विहारात त्रिशरण पंचशिलाचे मनोभावे पठण करण्यात आले. यावेळी परिसरातील शेकडो बौद्ध उपासक आणि उपासिकांनी हजेरी लावली होती. यावेळी पूजनीय भंते यांनी बौद्ध धर्माचे महत्त्व विशद केले. उपस्थितांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केले होते. यावेळी समाजातील असंख्य प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या दिवशी अशोक विजयादशमीला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी दीक्षाभूमी नागपूर येथे भारतरत्न डॉक्टर Babasahebambedkar यांनी आपल्या अनुयायासोबत बौद्ध धर्मात प्रवेश केला. म्हणूनच या दिवसाला धम्मचक्र प्रवर्तन दिन असे म्हणतात. संपूर्ण भारत देशात साजरा केला जाणारा एक बौद्ध सण आहे. Sansani news.